पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने ओबीसीच्या कल्याणासाठी विविध योजना कार्यान्वित केल्या ओबीसी न्याय देणारे एकमेव भाजपा सरकार आहे केंद्र सरकारने ओबीसीना न्याय दिला आता आपण खासदार संजय काका यांना मते देणार असा निर्धार ओबीसी नेत्यांनी ने सांगली येथे ओबीसी मोर्चाच्या बैठकीत केला या बैठकीस के आमदार सुधीर गाडगीर ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैशाळकर माजी आमदार दिनकर पाटील पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष सुनील वाघमोडे माजी महापौर संगीता खोत गणेश वाठरकर राज पडळकर वरद पडळकर विश्वनाथ महाजन प्रसाद वळकुंडे भानुदास सरकर महेश मजके उदय वलकर चंद्रकांत पंडित वैशाली शेळके शीतल सिंहासने सविता मदने उपस्थित होते विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून कारागीर ओबीसींना आत्मनिर्भर करण्याचे काम पंतप्रधान मोदी यांनी केले आहे त्यामुळे ओबीसी संपूर्ण ओबीसी समाज मोदीजींच्या मागे उभा करून पुन्हा एकदा केंद्रात नेतृत्वात करण्यासाठी संपूर्ण येत्या निवडणुकीत मोदींनी प्रत्येक क्षेत्रात केलेले काम राम मंदिर काश्मीर प्रश्न कलम तीनशे सत्तर तीन तलाक जवानांचे सक्षमीकरण व शेतकरी महिला कामगार विद्यार्थ्यांना लागू करण्यात आलेल्या योजना समाजातल्या खालच्या पातळीवर केलेले काम याची माहिती समाजात या योजनेची माहिती करून देण्यासाठी सर्वांनी निवडणुकीत सक्रिय राहून आपल्या भागात बूथ मजबूत करून त्या भागातील जास्तीत जास्त मतदान मिळवावे यासाठी ओबीसी मोर्चा प्रचारात सर्वात पुढे राहील असा निर्धार उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला प्रश्न शंभर आहे नाशिकला कुणाला तिकीट मिळेल आठ कडेला तर महिला आपल्याला मिळाले आपले काम करेल ना तिकडे विषय प्रश्न मोठे शरद काय व्हायचं प्रश्न मोठे काय